जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढवावा व गोरगरिबांची मुलंचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं व्हावं या हिशोबाने आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी जी मोहीम सुरू केली शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी तर शिक्षकांनी गावात राहिलं पाहिजे ती सर्वोच्च न्यायालयानं जे सांगितलं की शिक्षकांना टी टी सक्तीची केली या विरोधामध्ये राज्यात काही शिक्षण सं शिक्षक संघटना आणि स्वयंघोषित शिक्षक नेते यांनी आमदार प्रशांत भाऊ बंब यांच्या विरोधात जे भोयर नावाच्या मास्तराने जे चुकीचं वर्तन केलं आणि जे काय सोशल मीडियावर व्हिडिओ फिरू लागला खरं म्हणजे मास्तर म्हणून शिक्षक म्हणून एक गुरु गुरुजन म्हणून मला त्यांची क्यू येते तर त्यांनी ज्या पद्धतीनं आमदार साहेबाविषयी भाष्य केलं ते एकदम निषेधारी आहे आणि अशा पद्धतीनं कितीही लोकं बो बोंबलली तरीही या राज्यातली जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा उंचवावा यासाठी सुरू असलेली मोहीम आमदार बंबसेवे सुरूच ठेवणार आहेत याबद्दल काहीच शंका नाही परंतु अशाच जर या प्रवृत्ती बोलत राहिल्या तर कार्यकर्त्यांना या गोष्टीचा विचार करावा लागेल आणि यांच्या विरोधामध्ये योग्य ती भूमिका घ्यावी लागेल अस मी एक भारतीय जनता पार पार। पार। पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जाहीर करतो व अशा प्रवृत्तीचा निषेध करतो मास्तरच करायचं काय शांत भाऊ तो मागे वडोर मास्तरच करायचं काय भारतीय जनता पार्टीचा नेमकं कोणतं वक्तव्य त्यांनी केलं भोयर यांनी आपल्या बमसाहेबाच्या विरोधामध्ये भोयर मास्तरांनी टी टी घेऊ नये आणि आमदार बमसाहेबांनी जे वक्तव्य केलं की टीईटी घ्यावी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेली त्याविषयी त्यांनी सांगितलं की आमदाराच्या तोंडाला काळ फासावं लागेल असं हे निंदनीय वक्तव्य त्यांनी केलेलं आहे भोयर हे शिक्षक संघटनेचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी आहेत का ते सांगता येणार नाही गु, ते स्वयंघोषित नेते असले पाहिजे असं मला वाटतं कारण कोणत्याही अधिकृत शिक्षक किंवा ज्यांना गुरुजीचा दर्जा आहे असे व्यक्ती हे असे वक्तव्य करू शकत नाही एक सर्व शिक्षक संघटनाने त्यांचं काही कारवाईचं काही पत्र काढलं होतं नाही शिक्षक संघटनेने आतापर्यंत त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाईचं पत्रक काढलेलं नाही म्हणून माझी सर्व शिक्षक संघटनांना सुद्धा विनंती आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या शिक्षकांचा त्यांनी सुद्धा निषेध करावा व त्यांना समज द्यावी एक सर्वसामान्य शिक्षक एक आमदार महोदयांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं स्टेटमेंट करू शकतो का निश्चितच करू शकत नाही आमदार महोदयांच्या विरोधात काय सर्वसामान्य नागरिकांच्या विरोधात सुद्धा असं वक्तव्य ते करू शकत नाहीत काय ना तुमचं नंदकुमार गांधीले माजी सभापती गंगापूर सर्वप्रथम चंद्रशेखर भैर या तथाकथित मास्तराचं मी निषेध करतो सर्वोच्च न्यायालयाने जो नियम घालून दिला आहे टी ई टीच्या संदर्भात आणि आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी जी शैक्षणिक दर्जा वाढवण्यासंदर्भात जी मोहीम हातात घेतली त्या मोहिमेला विरुद्ध हे हा शिक्षक वागून यांनी या विरोधात बेताल वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्याचा आम्ही निषेध करतो आणि खऱ्या अर्थाने शैक्षणिक दर्जा उंचावला पाहिजे म्हणून टी ई टी ही रद्द होता कामा नये आणि या शिक्षकांनी टी ई टी रद्द करा आणि आमदार महोदयांच्या बाबतीत जे बेताल व्यक्त केलेले आहे ते अतिशय चुकीचे निंदनीय आहे साधारण लोकप्रतिनिधी सरपंचसुद्धा विरोधात कुणी अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये हे तर राज्याचे विधिमंडळाचे सदस्य आहेत आणि म्हणून अशा व्यक्तींच्या विरोधात एखाद्या शिक्षकानं बोलणं हे निंदनीय बाब आहे आणि म्हणून आम्ही सर्व निषेध करतो शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद किंवा मग शिव जिल्हा परिषद यांच्याकडे संदर्भात आपण तक्रार करणार आहेत का संदर्भात आता आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला सुद्धा सर्वांनी आम्ही निवेदन दिलेलं आहे शिक्षण विभागाला सुद्धा आमचं हे निवेदन पोचतोय कलेक्टर महोदयांना सुद्धा आम्ही याचं निवेदन देतो आहे आणि राज्य विधिमंडळ सुद्धा याचं निवेदन जाणार आहे या पद्धतीच्या अशा पद्धतीच्या ज्या बेताल प्रवृत्ती आहेत या प्रवृत्ती हणून पाडण्यासाठी आता कार्यकर्त्यांना आम्हाला सुद्धा मैदान द्यावं लागणार आहे आपलं आपलं नाव अविनाश गायकवाड माजी सभापती पंचायत समिती गंगापूर